आपण पाहत आहात Satyadarshan News.
भाजपचे नवे अध्यक्ष देवेंद्र फडणवीस. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अलीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. या भेटीनंतर फडणवीस भाजपा अध्यक्ष जे. पी. नड्डा यांची जागा घेतील अशी चर्चा झाल्या आहेत. या पदासाठी ज्या नेत्यांची नावे चर्चेत आहेत त्यात फडणवीस प्रबळ दावेदार मानले जात आहेत. विद्यमान अध्यक्ष जे. पी. नड्डा यांच्या अध्यक्षपदाचा कार्यकाळ संपला आहे, मात्र त्यांना मुदतवाढ देण्यात आली आहे. नव्या अध्यक्षांच्या शोधासाठी भाजपने एक समिती स्थापन केली आहे. महाराष्ट्रातून भाजपा महासचिव विनोद तावडे आणि फडणवीस यांची नावे चर्चेत आहेत. फडणवीस यांनी पत्नी आणि मुलीसह मोदी यांची घेतलेली भेटीमुळे असे संकेत मिळत आहेत की पक्ष नेतृत्व फडणवीसांना पक्ष संघटनेत मोठ्या पदावर नियुक्त करण्याच्या विचारात आहे. याआधी भाजपा आणि RSS यांच्यात नावाबाबतीत काही मतभेद होते, त्यामुळे राष्ट्रीय भाजपा प्रमुखांच्या नियुक्तीत उशीर झाला. पण आता फडणवीसांबाबत सहमती बनताना दिसत आहे. यामुळेच आताची ही भेट महत्त्वपूर्ण मानली जात आहे.